हां हां
निधी म्हणतात आम्ही मग 1 कोटी बौद्धविहाराला दिलं, 76 लाखाचं स्मशानभूमीला दिलं.
हां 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 हां
काय 1 कोटीचं बौद्धविहार आहे का ती बघा जाऊन तिथं सर.
अच्छा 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 अच्छा. हां
काय बांधकाम 1 कोटीचं दाखवतात, करतात 36 ते 40 लाखामध्ये, बाकीचे पैसे कुठं जातात?
हां. एवढा भ्रष्टाचार.
एवढा मोठा भ्रष्टाचार.
हां हां हां
चालू काम असतानाच त्या भीतीला, स्मशानभूमीच्या भीतीलाच भेगा पडतात. मग हे 76 लाखाचं काम आणि 76 लाखाच्या कामामध्ये फक्त 4 भिंती असं रवलेल्या.
एवढा. हां हां हां
माननीय श्री रुपेश भाऊ चक्रे हे नगरसेवकासाठी उभे टाकलेले आहेत शरदचंद्र पवार गटाकडून.
हां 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 हां
आम्ही त्यांच्यासाठी खूप प्रयत्न करत आहोत.
आता ते रुपेश चक्रेला आम्ही निवडून देणार 100%, कारण की आमच्या गलीचा विकास त्यांनीच करणार.
हां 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 हां.
आतापर्यंत कुणी चोराने केला नाही.
माझ्या दारातला मी रोड करू शकलो नाही, तर माझं एक मत आहे आता रुपेश भाऊच्या माध्यमातून ही माझ्या वॉर्डातलं जी काय काम राहिलंय ते मी 100% करणार आहे.
हम्म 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 हम्म. क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आलेलो आहोत. रेणापूर येथे नगरपंचायतची निवडणूक सुरू आहे आणि ही निवडणूक अतिशय जोरदारपणे किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आपला आपला प्रचार करत असताना किंवा आपली बाजू मांडत असताना या ठिकाणी दिसत आहे. परंतु नगरपंचायतची स्थापना झाली तेव्हापासून या रेणापूर शहराचा विकास कशा पद्धतीने झाला, रेणापूर शहरातील नगरपंचायतच्या माध्यमातून ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ते असतील, पाणी असतील, गटारी असतील, स्मशानभूमीचे प्रश्न असतील, या ठिकाणी युवकांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, ज्या ज्या नगरपंचायतच्या माध्यमातून सोडवणं गरजेचे आहे त्या पूर्ण झालेल्या आहेत का नाही, या शहराचा विकास झालेला आहे का नाही किंवा कशा पद्धतीने विकास झालेला आहे. या ठिकाणी म्हणजे 100 कोटी म्हणजे 112 कोटी 55 लाख च्या लाख एवढा निधी या शहराला मिळालेला आहे. अशा पद्धतीची आकडेवारी म्हणजे प्रसिद्ध झालेली आहे. आणि एवढा शहराला निधी आल्यानंतर शहराचा विकास कशा पद्धतीने झाला किंवा आणखी काय प्रश्न अनुत्तरित आहेत का, आणि निस्ता म्हणजे विकासाच्या बाता थापाच मारल्या जातात का, प्रत्यक्ष काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करू. या ठिकाणी वार्ड क्रमांक 4 मधील काही नागरिक आहेत, काही म्हणजे वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून संघटनेच्या माध्यमातून काम केलेले जाणकार, माजी ग्रामपंचायत असताना सदस्य असणारे शांभव चक्रे असतील किंवा वेगवेगळे संघटनेमध्ये काम करणारे व्यक्तिमत्व असतील, त्यांच्याशी आपण जाणून घेऊ किंवा वार्ड क्रमांक 4 मध्ये नेमकं काय चालू आहे किंवा कशा पद्धतीनं विकास झालेला आहे का नाही किंवा आणखी काय प्रश्न आहेत. तर काय वाटतं आपल्याला वार्ड क्रमांक 4 काय म्हणतंय आपला?
वार्ड क्रमांक 4चं सर कसं आहे की रेणापूर नगरपंचायत निवडणूक आता लागलेली आहे 2025ची.
हां हां हम्म
गेले 5 वर्षे झालं वार्ड क्रमांक 4मध्ये ना पाण्याची व्यवस्था, ना रोडची व्यवस्था, ना नाल्याची व्यवस्था.
हम्म हां हां
निधी म्हणतात आम्ही मग 1 कोटी बौद्धविहाराला दिलं, 76 लाखाचं स्मशानभूमीला दिलं.
हां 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 हां.
काय 1 कोटीचं बौद्धविहार आहे का ती बघा जाऊन तिथं सर.
अच्छा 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 अच्छा. हां
काय बांधकाम 1 कोटीचं दाखवतात, करतात 36 ते 40 लाखामध्ये, बाकीचे पैसे कुठं जातात?
हां. एवढा भ्रष्टाचार.
एवढा मोठा भ्रष्टाचार.
हां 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 हां.
चालू काम असतानाच त्या भीतीला, स्मशानभूमीच्या भीतीलाच भेगा पडतात. मग हे 76 लाखाचं काम आणि 76 लाखाच्या कामामध्ये फक्त 4 भिंती असं रवलेल्या, त्याच्यावर पाणी मारायचं नाही, गुत्तेदाराचं लक्ष नाही, फक्त गवंडी लावले, मिस्त्री लावले, गेलं.
एवढा. हां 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 हां. हम्म, हम्म.
गुत्तेदार कुठं?
हां.
गुत्तेदार कुठं बी, आणि इंजिनियर कुठं? इंजिनियर तर गायबच. मग कुणाला दलित वस्तीचं स्मशानभूमीचं 76 लाखाचं बजेट आहे कोणचं की स्मशानभूमीला वॉल करायचं आहे.
म्हणजे स्मशानभूमीचं, दलित वस्तीच्या स्मशानभूमीचं. हां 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 हां. अच्छा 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 अच्छा. हां
हां, आणि बजेट कुठं गेलं? ती बांधकाम भीतीचं बांधकाम झालं, बघायला झालं तर मला त्या 20-25 लाखामध्ये बांधकाम चालू आहे. आणि त्या चालू बांधकाम असतानाच भेगा पडतात, त्याच्यावर पाणी मारणं नको, काय नको, आणि विकास झाला म्हणतात.
हां हां. हम्म. अच्छा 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 अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ही सगळी गुत्तेदारीची खेळी.
हां हां
गेल्या 5 वर्षामध्ये विकासाचं बघायचं झालं तर आज गलीला सगळे डुकरं फिरतात, घरामध्ये लोकांच्या डुकरं आहेत.
हां. आपल्या स्मशानभूमी म्हणजे दलित वस्तीमध्ये.
हां, दलित वस्तीमध्ये वार्ड क्रमांक हा 4 हा दलित वस्तीचा वार्ड आहे म्हणून काय जाणीवपूर्वक त्याला दुर्लक्ष केले जाते.
हां. किंवा वार्ड क्रमांक 4. हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा.
गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये नाल्यानं तिथं कसल्याही प्रकारचा आर्थिक विकास नाही.
हां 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 हां
काय फक्त दाखवतात एवढं एवढं बजेट मंजूर झालं, बजेट कुठं जाते?
हां हां हां.
चोराच्या खिसामध्ये. आणि सर्वसामान्याच्या गरजा कुठं पूर्ण होतात?
अच्छा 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 अच्छा. गुत्तेदार म्हणजे नगरसेवक आणि अधिकारी मिळूनच हडप करते असं तुमचं म्हणणं आहे का?
हां हां, गुत्तेदार, नगरसेवकाचा तर सवालच नाही.
हां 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 हां.
गुत्तेदार
तुमचा निवडून दिलेला प्रतिनिधी काय करत होता मग गेल्या वेळेस?
प्रतिनिधी अहो त्यांना गपचीप बसू दे, बसायचं काम केलं.
कोणत्या म्हणजे पक्षाचा होता? हां.
नगरसेवकाच्या हातात काय होतं?
तसं कसं म्हणजे एवढं जनतेने प्रतिनिधी म्हणून तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही असे जर बोगस काम होत असेल किंवा भ्रष्टाचार होत असेल तर नगरसेवक काय करत होते मग?
हां, उपयोगच नाही ना.
काय झोपा काढत होते का?
नाही झोपा काढायचा सवाल विषय ते नाही सर.
एवढं विश्वासानं जनतेने निवडून द्यायचं. हां हां
पण वरी जर एकल हाती सत्ता हुकुमशाहीची असल्यामुळं काय नगराध्यक्षाचा पगडा असल्यामुळं का होलाला नगरसेवकावर दबाव.
हां हां हां. म्हणजे नगर अध्यक्षाची हुकुमशाही.
हां, असा.
हुकुमशाही आणि कसं बीजेपीचं वार
आणि हां,
हां.
असल्यामुळे आहे ना, त्यांनी हुकुमशाही करत होते.
विषय
नगरसेवकाला सुद्धा त्यांनी बोलू देत नव्हते.
हम्म.
सर आपल्याला एवढंच म्हणायचं आहे की वार्ड जी माणसाला काय गरज आहे, काय पाण्याची व्यवस्था असावी, नालीची व्यवस्था असावी, पुन्हा स्वच्छ कचऱ्याची व्यवस्था असावी, बरोबर आहे, घरकुलची व्यवस्था हां होणे गरजेचं आहे ना.
हां हां हां. हम्म. हां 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 हां. नाही नाही, नगरपंचायतच्या माध्यमातून ती कामं तर प्राधान्यक्रम किंवा त्यासाठीच आहे ती. हां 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 हां.
हां, मग तसलाही कसलाही सोय नाही त्याला, आणि पुन्हा मतं मागाय येतं, शक्य आहे का सर?
अच्छा अच्छा. हां हां हां
म्हणून आम्ही ह्या बारीस ठरवले की वार्ड क्रमांक एक चांगल्या नगरसेवकाला आपण तिथं संधी देऊ.
हां. मग आता कोण आहे नगरसेवक तुमच्यामध्ये म्हणजे निवडून चांगल्या पद्धतीने काम करणारा किंवा भ्रष्टाचारात सामील न होणारा किंवा भ्रष्टाचार होत असताना झोपा काढणारा किंवा डोळे बंद करणारा किंवा ते म्हणजे बरबटल्यासारखा होणारा, मग आता कोणता प्रतिनिधी निवडायचा तुम्हाला नेमकं?
आता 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 नगरसेवक बघायचं झालं तर या तुलनेमध्ये
काय म्हणणं आहे तुमचं? हां हां हां
माननीय श्री रुपेश भाऊ चक्रे हे नगरसेवकासाठी उभे टाकलेले आहेत शरदचंद्र पवार गटाकडून.
हां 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 हां.
आम्ही त्यांच्यासाठी खूप प्रयत्न करत आहोत. का प्रयत्न करायचं एक कारण आहे, कारण की ज्यावेळी ते संजय गांधी निराधार बॉडीवर होते, सर्वसामान्य जनतेला न्याय द्यायचं काम त्यांनी केलेलं.
अच्छा. हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा.
कसं आहे की जी गोरगरीब जनते वंचित राहिले होते पगारीपासून, गोरगरीब ते करू शकत नव्हते, कारण ते उत्पन्नाचा खर्च व कागदपत्र जोडायचा खर्च तिथपर्यंत जाऊ शकत नव्हते.
हां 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 हां.
ते त्यांना स्वतःच्या पैशाचे, हो, स्वतःच्या खिशातले पैसे घालून त्यांची पगारीची व्यवस्था केली.
स्वतःच्या पैशाने केलंय असं असं मी पण ऐकलेलं आहे. हां, त्याच्या कामासंदर्भात. हां हां हां
आज ते लोक महिन्याला त्यांच्या जीवावर 1,500 रुपये उचलतात.
हां हां हां
म्हणून तसल्या माणसाला एक चांगली संधी आम्ही देणार ही आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे आणि त्यांना भरपूर मतांना आम्ही निवडून देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा. तर नक्कीच या ठिकाणी यांनी महत्त्व असं व्यक्त केलं की गेल्या 5 वर्षामध्ये कुठल्याच पद्धतीनं कामं झाले नाहीत आणि जे झाले त्याच्यात म्हणजे प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आणि ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वार्ड क्रमांक 4मध्ये बौद्ध विहार जे आहे त्या बौद्ध विहाराच्या संदर्भामध्ये म्हणजे अख्ख्या तालुक्याचं म्हणजे तिकडे लक्ष होतं किंवा 1 कोटीचं बौद्ध विहार आहे. मग ते आता तुम्ही सांगत असं म्हणजे ते विषय कंप्लीट झाला नाही, तर नेमकं काय म्हणजे हां हां
सर मला काय म्हणायचे, 1 कोटीचं बौद्ध मंदिर आपण दाखवायला बरं, खरोखर नाही, तुम्ही शहानिशा करा, तिथल्या तुम्ही शिवला भेटा, तिथल्या इंजिनियरला भेटा, तिथे येऊन बघा काय 1 कोटीचं बौद्धविहार आहे का.
हां हां हां. ती म्हणजे भ्रष्टाचार झाला म्हणतात त्याच्यात, नेमकं कसा झाला नेमकं म्हणजे? हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा. हां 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 हां.
त्यांचीच आपण काय म्हणते त्याच्यात
एस्टिमेट.
एस्टिमेट बघा, एस्टिमेटप्रमाणे काम झाले का बघा, काय सुद्धा नाही.
हां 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 हां. नाही नाही, तेवढ्या बजेटमध्ये आता ते एक सिंगल मजला झालाय, डबल मजला होईल अशी लोकांना अपेक्षा आहे म्हणून लोक शांत आहेत असं म्हणजे ऐकलं मी.
हां, नाही नाही सर, तिथं स्टॉप झाला हा विषय, तिथं स्टॉप झाला सगळे.
हां हां हां. दोन मजले नाही का म्हणजे, कारण जागेच्या कमतरते अगोदर जागा मोठी असल्यामुळे एस्टिमेट मोठं होतं, पण जागा कमी असल्यामुळे एखाद्या वेळेस लोकांना असं वाटत आहे की म्हणजे ही होईल, डबल मजला होईल किंवा ते घुमट वगैरे ते सगळं म्हणजे जे आहे डोम वगैरे.
आपला विषय, आपला ही धार्मिक विषय म्हणजे कसं आहे, समाजाचा विषय राहते सर.
हां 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 हां
आपण ह्या विषयावर बोलणं कर हे नाही, खरोखरच कुणाला बी नाही भेटावा, कारण की ज्या समाजाच्या नावानं आलेला आहे ती पूर्णपणे बजेट तिथं वापर व्हायला पाहिजे, ही आपली इच्छा आहे.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा. म्हणजे अजून म्हणजे हां हां हां
आपला राजकारणाचा विषय नाही आहे का, राजकारणाचा विषय मुळातच नाही, फक्त विषय आहे समाजाच्या नावानं, बौद्ध समाजाच्या नावानं जे बजेट आलेलं आहे बौद्ध विहार बांधण्यासाठी त्याचा पुरेपूर्ण वापर त्या ठिकाणी होण्यात यावा, करण्यात यावा.
हां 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 हां. आणि किती दिवसामध्ये काम?
जर आणि ते म्हणतात जर तेवढ्याचं काम झालं नाही, अजून शिल्लक आहे, शिल्लक असलेलं तिथं लवकरात लवकर काम सुरू करावं जर असेल तर.
हां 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 हां, बरोबर आहे. म्हणजे निवडणूक होऊ देऊन किंवा निवडणुकीमध्ये म्हणजे भूलथापा देण्यासाठी म्हणजे पेंडिंग ठेवलं असं बी म्हणजे लोकांची चर्चा आहे.
आता तर आचारसंहिता हां नाही असेल तर करा ना काम, मग आमचं स्वागतच आहे.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा.
नसेल तर कुणाच्या खिशात पैसा गेला हे विचारा कोणाला, शिवलाच विचारावं लागेल ना, मग तिथल्या जेलाच विचारावं लागेल ना, जे इंजिनियर आहेत त्यांना विचारावं लागेल ना.
हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा. हां, बरोबर बरोबर. हां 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 हां
मग काम करायचं झालं नसलं तर करायचं काम कोणाचं आहे, ह्यांचं काम आहे.
हां हां. अच्छा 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 अच्छा. म्हणजे गेल्या वर्षी 5 वर्षामध्ये किंवा नंतर प्रशासकाच्या कालखंडामध्ये जे कामं झाले त्याच्याबद्दल तुम्ही नाराज आहेत.
हो, अहो काय सांगा मला सांगा, तिथं जाऊन बघा आमच्या गलीला वार्ड क्रमांक 4मध्ये डुकऱ्या घराणे शिरतात, नाल्याची व्यवस्था नाही, बरोबर आहे.
हां. हम्म. हां. हम्म. हां
15 दिवसाला काय 20 दिवसाला पाणी सुटाले.
हां हां हां
हा, सर्वसामान्य जनतेनं आता सांडपाण्याची व्यवस्था झाल्या, बोरची व्यवस्था 2-3 ठिकाणी झाल्या, पण प्यायचा प्रश्न मोठा दांडगा आहे.
हां अच्छा अच्छा.
प्रत्येकजण तर बाटलीला विकत घेऊन पिणार नाही पाणी, मग सर्वसामान्य कुठून पाणी प्यायचं?
अच्छा अच्छा अच्छा.
हा मोठा गंभीर प्रश्न आहे आणि ती ह्याला कुठं तर तोड जावं म्हणून बदल आवश्यक आहे तिथं नक्कीच.
नक्कीच. नक्कीच. म्हणजे तुम्ही बदल करायचा असं तुमच्या मनामध्ये ठरवलेलं आहे. तर या ठिकाणी वार्ड क्रमांक 4 मध्ये बदलाचे वारे वाहताना या ठिकाणी दिसून येत आहे. तर काय वाटत आहे आपल्याला सर, नेमकं वार्ड क्रमांक 4 असेल किंवा नगराध्यक्षाच्या पदासाठी जे नेमकं कोण म्हणजे बाजी मारू शकेल?
वार्ड वार्ड आता ते रुपेश चक्रेला आम्ही निवडून देणार 100%, कारण की आमच्या गलीचा विकास त्यांनीच करणार.
हां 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 हां
आतापर्यंत कुणी चोराने केला नाही, की त्यांनी फक्त आपले किस्से गरम केले त्यांनी चोरावेने.
हां हां
हां, आतापर्यंत आम्ही 5 वर्ष निवडून दिलो यांना, ह्यांनी दुसऱ्याला खाऊ घातले तर आपण बी खाल्ले तर, आणि एक तर गलीचा विकास बी केला नाही.
हां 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 हां
2004 मधला वार्ड 4 मधला काहीच केलं नाही त्यांनी.
हां हां हां.
असं
नेमकं म्हणजे रुपेश भाऊ का म्हणाला, म्हणजे नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
रुपेश भाऊला आम्ही निवडून देणार.
हां, काय काम केलंय त्यांनी नेमकं का कशासाठी?
ते आमच्यासाठी त्यांनी काम फक्त गरीब
हां, दुसरे म्हणजे नाहीत का उमेदवार, म्हणजे बीजेपीचा उमेदवार आहे किंवा म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे सन्मान्य उमाकांत कांबळे सर आहेत किंवा बीजेपीचे उमेदवार आहेत किंवा अगोदर बी होते, मग ते नेमकं रुपेश भाऊच का?
त्यांनी काहीच केलं नाहीत ना, त्यांनी काहीच केलं नाहीत ना पहिलं.
हां
हां, जेवढे बी आपल्या आले त्यात वार्ड नंबर 4मध्ये त्यांनी काहीच केलं नाही तर त्यांनी असं.
हां हां हां. नाही नाही नाही, आता जे उमेदवार आहे त्याच्यापैकी म्हणजे काय काय म्हणता तुम्ही?
आता आमचे उमेदवार आहे तर निवडून नाही येणार, आम्ही त्याला 100% देणार निवडून.
अच्छा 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 अच्छा.
हां, 100% त्यांनी, कारण की समजा गोरगरिबाच्या पगारी केल्या त्यांनी, त्यांचा रुपयासुद्धा घेतला नाही त्यांनी, फक्त त्याचे आधार कार्ड पॅन कार्ड घेतले त्यांनी, त्यांच्यावर त्यांनी पगारी केली आता असं.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा. म्हणजे रुपेश भाऊ चक्रेचं असं म्हणणं आहे.
हो.
तर या ठिकाणी वार्ड क्रमांक 4 मध्ये करोडोचा निधी आला आणि तो निधी हा गुत्तेदार संबंधित प्रशासन यांच्या संगनमतानेच लुटला, अशा पद्धतीची या ठिकाणी भूमिका दिसून येत आहे. आणि गेल्या वेळचे नगरसेवक जे होते त्या वार्डाचे प्रतिनिधी करणारे त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीने त्यांनी भ्रष्टाचार केला, कशा पद्धतीने जनतेची दिशाभूल केली, काय केलं. जनतेचं असं मत आहे की काहीच झालं नाही आणि काहीच केलं नाही, आणि तुम्ही तर मग काम केलं असेल किंवा काय तुमची काय भूमिका आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे? कसा भ्रष्टाचार केला ही बी सांगा तुम्ही, आता काय काय केलं तुम्ही ते.
माझी आई एक 5 वर्षापूर्वी, 6 वर्षापूर्वी नगरसेवक होती, माजी नगरसेवक.
हां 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 हां
त्यावेळेस विकास कामं खूप आणले, पण काही झाले नाहीत समजा.
हां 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 हां
तर ते करत असताना तिथं हाकेतंडा, बोधनगर आणि साठेनगर असे 3 समाजाचा वार्ड होतो.
हां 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 हम्म हम्म हम्म
तर ते तर काय झालं माहीत आहे का, फक्त बौद्ध समाजामध्ये एक बौद्ध विहार दिलं,
हम्म
बरोबर.
हम्म.
नंतर मग साठेचा जो विषय आहे तिथे एक स्मशानभूमीच दिली होती, पण ते अर्धवट बांधकाम केलं आणि नंतर बंद पडली ती.
हम्म. हम्म. हां हां
म्हणजे मातंग समाजाचाही कुठल्याही प्रकारे कुठलाच विकास झाला नाही. आणि ॲक्च्युली तुम्हाला बघायचं असेल तर माझ्याच दारातला रोड, म्हणजे स्वतः मी नगरसेवक माझी आई असताना माझ्या दारातला रोड ही झाला नाही,
हां हां. हम्म. हम्म. हां हां. म्हणजे तुमच्या दारातला रस्ता तुम्ही करू शकला नाही, म्हणजे नगरसेवक तुमची आई असताना.
मी स्वतः करू शकलो ना, करू शकलो नाही समजा.
हां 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 हां
आणि नंतर हाकेतंड्याचा विषय असेल, हाकेतंड्याला तर ॲक्च्युली अशी परिस्थिती आहे की मी स्वतः तिथं जाणं म्हणजे लोकाचा मारखाना, मी तिथं जाणं म्हणजे लोकाचा मारखाना, अशी परिस्थिती तिथं निर्माण झालेली आहे की मी तिथं गेलोच नाही, तिथला विकास करूच शकलो नाही.
हां हां. हम्म. हां हां.
याचे कारण हाकेतंडा ती माझ्या वार्डामध्ये येतो, तिथं मी कसल्याच प्रकारे गेलो नाही, तिथं काहीच विकास करू शकलो नाही.
कुठला हाकेदांडा तुमच्या वार्डमध्ये येणार आहे? हां हां हां. हम्म. हम्म.
त्याचे कारण आता ती ओळखून घ्यावे तुम्ही, कशामुळे गेलो नाही, का गेलो नाही, हे जसं त्यांना ओळखून घ्यावे.
हां हां हां
मी काय बोलणार नाही बाकीचं, पण माझ्या दारातला मी रोड करू शकलो नाही.
हां हां हां. हम्म.
तर माझं एक मत आहे आता किंवा मला माझ्या दारातला रोड, मातंग समाजाचा विकास, मी हाकेतंड्याचं काही बोलणार, बौद्ध समाजाचं काही बोलणार, पण मातंग समाजाचा विषय असेल, अगर मातंग समाजाच्या हो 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 करू शकलो, हो मला खंत वाटायला आहे.
हम्म. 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 म्हणजे तुमची आई लोकप्रतिनिधी असताना तुम्ही करू शकला नाही तर खंत वाटायला तुम्हाला.
मी आता खंतामुळेच मला गिल्टी फील वाटतं कुठं, तर मला काय करायचं आता मला काही समजत नाही.
मला वाटतं तुम्ही लाचारी, गुलामी आणि तुम्ही दबावात राहिल्यामुळं तुम्ही करू शकता, म्हणजे समाजाला वेठीस धरलं तुम्ही.
नाही मी नाही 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 तसं नाही नाही लाचारी गुलामी काय नाही केली
हां हां. एवढा भ्रष्टाचार होताना तुम्ही म्हणजे इथले तुम्हीच नाही, नगरसेवक नाही तर इथल्या लोकांनी डोळे का झाकले, हा बी प्रश्न आहे.
मी. हो
सामान्य जनता ते त्यांच्या दररोजच्या महागाईमध्ये, रोजगारामध्ये आणि त्याच्या रोजीरोटीमध्ये गुंग असते. हां.
आहे, पण मी आता इथून पुढे माझ्या डोक्यामध्ये आहे की मी विकास ही माझ्या माध्यमातून नाही केलो, पण मी माझं वैयक्तिक मत मानायला बरं का, मी बाकीचं सांगणार की मी रुपेश भाऊच्या माध्यमातून ही माझ्या वॉर्डातलं जी काय काम राहिलं आहे ते मी 100% करणार आहे.
हम्म. हम्म. हां हां हां. हम्म. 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 बात.
मी बाजूला थांबन, पण 100% रुपेश भाऊसोबत राहून 100% समाजाचा विकास कसा होईल ह्याच प्रयत्नात आहे मी आता सध्या तर.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा. हां हां हां.
बाकी मग मला माहीत नाही. <laughs>
तर नक्कीच अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी किंवा त्यांची आई जरी असली तर ते सर्वांना माहीत आहे की इथं महिलांना कशा पद्धतीनं घरी ठेवून कारभार केला जातो आणि तशाच पद्धतीने या ठिकाणी नगरसेवकाचे चिरंजीव आहेत, त्यांनी वार्ड क्रमांक 4चा विकास करू शकले नाही. तिथं भ्रष्टाचार होत असताना डोळ्यात माती गेल्यासारखं शांत बसले आणि लोकांना भूलतापा देऊन 4 वर्ष त्यांनी सॉरी 5 वर्ष आणि नंतर प्रशासकाच्या कालखंडामध्ये सुद्धा वार्ड क्रमांक 4 ज्या ज्या ठिकाणी आंबेडकरी समाज राहतो, इथल्या महापुरुषांना मानणारा समाज राहतो, त्या महापुरुषांना मानणाऱ्या समाजाची दिशाभूल करण्याचं काम गेल्या 5 वर्षामध्ये झालेलं आहे, हे त्यांनीच ॲडमिट केलं, मान्य केलेलं आहे आणि कुठल्याच पद्धतीनं हे झालं नाही. म्हणून असे लाचार, गुलाम आणि खुर्चीवर पाठवून किंवा इथल्या प्रस्थापित लोकांचे हांजी हांजी गुलामी, त्यांचं म्हणजे आपल्या ग्रामीण भाषेत चाटणारे लोक जर पाठवत असतील तर विकास कसा होईल हे सुद्धा म्हणजे या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी म्हणजे प्रश्न गांभीर्याने इथं उपस्थित होत आहे की गेल्या 5 वर्षामध्ये ते स्वतः सांगत आहेत नगरसेवकाचे चिरंजीव की या ठिकाणी कुठलाच विकास झाला नाही आणि भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झाला, मग आता करायचं कसं हा देखील प्रश्न या जनतेसमोर उभा राहिलेला आहे. आणि या ठिकाणी जनतेने ठरवलेलं आहे की रुपेश भाऊ चक्रे यांच्या माध्यमातून विकास करायचा आहे, त्यांनी म्हणजे निश्चय केलेला दिसत आहे. या मला यावर काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.